पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांना जेलमध्ये संपवलं. फील्ड मार्शल Asim Munir यांनी त्यांची कट रचून हत्या केली. चार पाच दिवसांपूर्वी सोशल मीडियावरती या बातम्या आल्या. त्यानंतर पाकिस्तानमध्ये एकच खळबळ उडाली. इम्रान यांचे समर्थक मोठ्या संख्येनं जेलबाहेर जमा झाले. इम्रान खान जिवंत असल्याचा पुरावा द्या अशी मागणी त्यांनी केली. तीन चार दिवस वातावरण चांगलंच तापलं. त्यानंतर आता इम्रान खान जिवंत असल्याचं समोर आलंय. त्यांच्या कुटुंबियांना त्यांची भेट घेण्याची परवानगी देण्यात आली आहे. मात्र इकडं पाकिस्तानचे पंतप्रधान Shehbaz Sharif गायब झाल्याच्या चर्चा होत आहेत. काही दिवसांपूर्वी पाकिस्तानचे आर्मी चीफ Asim Munir यांना देशाचे पहिले सी डी एफ म्हणजेच चीफ ऑफ डिफेन्स फोर्सेस बनवण्याचं विधेयक संसदेमध्ये मांडण्यात आलं होतं. सी डी एफ बनण्यासाठी मुनीर यांनी सेनाप्रमुख पद सोडलं, पण अजून त्यांची सी डी एफ म्हणून नियुक्ती झालेली नाही. त्यांचा नियुक्तीचा प्रस्ताव ज्यांना मान्य करायचा आहे ते Shehbaz Sharif Munir यांची भेट घेणं टाळतायत. यामुळं पाकिस्तानमध्ये सध्या प्रचंड गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे. Shehbaz Sharif जाणून बुजून मुनीर यांची भेट टाळतायत. ते मुनीर यांच्या विरुद्ध काहीतरी कट रचतायत अशा चर्चांना आता सुरुवात झाली आहे. त्यामुळं मुनीर यांचं पद धोक्यात येऊ शकतं असंही आता बोललं जातंय. पण पाकिस्तानमध्ये नेमकं काय घडतंय? Shehbaz Sharif हे मुनीर यांची भेट कशी टाळतायत? यामागची कारणं काय आहेत? यामुळं पाकिस्तानात मुनीर यांचा गेम होण्याची कशी शक्यता आहे, समजून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. या सगळ्या घटनाक्रमाला सुरुवात होते बारा नोव्हेंबरपासून. बारा नोव्हेंबरला पाकिस्तानच्या संसदेनं घटनादुरुस्ती विधेयक मंजूर करून चीफ ऑफ डिफेन्स फोर्सेस अर्थात सी डी एफ हे नवं पद निर्माण केलं. भारतामध्ये ज्याप्रमाणे तिन्ही सैन्य दलांमध्ये समन्वय साधण्यासाठी सी डी एस हे पद आहे, त्याचप्रमाणे पाकिस्तानातही सी डी एफ हे पद बनवण्यात आलंय. हे पद फील्ड मार्शल Asim Munir यांना देण्याचा प्रस्ताव मांडण्यात आला. त्यांचा कार्यकाळ पाच वर्षांचा असणार आहे. Asim Munir C D F बनताच त्यांना प्रचंड ताकद मिळणार होती. ते देशातले सर्वात शक्तिशाली व्यक्ती बनणार होते. त्यांच्याकडं पाकिस्तानच्या अण्वस्त्रांचं संपूर्ण नियंत्रण आलं असतं. मुनीर यांची एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार बावीसला पाकिस्तानचे लष्कर प्रमुख म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. त्यांचा कार्यकाळ तीन वर्षांचा होता. हा कार्यकाळ अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला संपला. त्यामुळं एकोणतीस नोव्हेंबरपर्यंत त्यांच्या सी डी एफ पदाच्या नियुक्तीचं नोटिफिकेशन जारी करणं आवश्यक होतं, पण ते अजूनही झालेलं नाही. त्यांच्या नियुक्तीच्या नोटिफिकेशनवरती पंतप्रधान Shehbaz Sharif यांनी अजूनही स्वाक्षरी केलेली नाही. एकोणतीस नोव्हेंबर जवळ येताच Shehbaz Sharif बहरीनच्या दौऱ्यावरती गेले. ते सव्वीस नोव्हेंबरला पाकिस्तानातून बाहेर पडले. पण बहरीनचा दौरा संपल्यावरती पाकिस्तानात परत येण्याऐवजी शरीफ यांनी सत्तावीस नोव्हेंबरला लंडन गाठलं. महत्त्वाचं म्हणजे त्यांचा लंडन दौरा आधीपासून ठरलेला नव्हता.
ते लंडनला चार दिवस थांबले. यामुळे इकडं एकोणतीस नोव्हेंबरची तारीख निघून गेली. शरीफ यांना एक डिसेंबरला पाकिस्तानात परत यायचं होतं, पण ते आले नाहीत. अखेर दोन डिसेंबरला Shehbaz Sharif लंडनहून पाकिस्तानात परतले, पण परतल्यावरही ते राजधानी इस्लामाबादला गेले नाहीत. त्यांचं विमान अचानक लाहोरच्या दिशेने वळालं. काही वृत्तवाहिन्यांच्या बातम्यांनुसार शरीफ इस्लामाबादला जाण्याऐवजी लाहोरला गेले हे अचानक झालेलं नाही. Shehbaz Sharif हे जाणून बुजून करतायत. मुनीर यांची पाकिस्तानच्या सी डी एफ पदी नियुक्ती होऊ नये, त्यांना पाकिस्तानमध्ये पूर्ण नियंत्रण मिळू नये यासाठी शरीफ हे करत असल्याचं म्हटलं जातंय. आता Shehbaz Sharif यांनी असं करण्यामागं त्यांना कुणाचं बळ आहे ते बघू. न्यूज एटीनच्या बातमीनुसार पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांनी त्यांच्या कन्या व पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम नवाज या Asim Munir यांच्या नियुक्तीवरती प्रभाव टाकण्याचा प्रयत्न करतायत. शरीफ यांच्या पाकिस्तान मुस्लिम लीगमधल्या सूत्रांनी ही माहिती दिल्याचं म्हटलंय. सूत्रांचा दावा आहे की शरीफ कुटुंबाला पाकिस्तानी सैन्यातल्या धोरणात्मक पदावरती आपली विश्वासू व्यक्ती हवी आहे. शरीफ कुटुंबाला भीती आहे की सैन्यात त्यांची विश्वासू व्यक्ती नसेल तर आधीचे लष्कर प्रमुख जनरल बाजवा यांच्या काळामध्ये जे झालं होतं तेच पुन्हा होऊ शकतं. जनरल कमर जावेद बाजवा हे दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस दरम्यान पाकिस्तानचे लष्कर प्रमुख होते. त्यांची नियुक्ती तत्कालीन पंतप्रधान नवाज शरीफ यांनीच केली होती. पण एका वर्षातच शरीफ आणि बाजवा यांच्यात मतभेद निर्माण झाले. बाजवा यांनी डिसेंबर दोन हजार सोळामध्ये पदभार स्वीकारल्यानंतर काही आठवड्यांमध्येच सैन्यात मोठे फेरबदल आणि आपल्या मर्जीनं नियुक्त्या सुरू केल्या. त्यांनी अनेक जुन्या अधिकाऱ्यांना पदावरून हटवलं तर त्यांच्या विश्वासू अधिकाऱ्यांना बढती दिली. यावरून शरीफ आणि बाजवा यांच्यामध्ये तणाव निर्माण झाला. पुढे शरीफ यांच्या विरोधामध्ये भ्रष्टाचाराची चौकशी सुरू करण्यात आली. त्यामुळं त्यांना दोन हजार सतरामध्ये पाकिस्तानचं पंतप्रधानपद सोडावं लागलं. नवाज शरीफ आणि समर्थकांनी अनेक वेळा आरोप केलाय की जनरल बाजवा आणि I S I प्रमुख फैज हमीद यांनी मिळून शरीफ यांना पदावरून दूर केलं. या दोघांनी न्यायालयाच्या मार्फत दबाव निर्माण केला आणि निवडणुकीमध्ये सुद्धा हेराफेरी केली असा आरोपही शरीफ यांच्याकडून केला जातो. आता Asim Munir यांना पाकिस्तानात सर्व अधिकार मिळाले तर ते सुद्धा हेच करू शकतात अशी भीती शरीफ कुटुंबाला आहे. सध्याचे पंतप्रधान Shehbaz Sharif हे नवाज शरीफ यांचे लहान भाऊ. तज्ज्ञांच्या मते Asim Munir यांच्यासोबत भविष्यातले मतभेद टाळण्यासाठी त्यांची सी डी एफ पदी नियुक्ती होऊ नये म्हणून शरीफ कुटुंब प्रयत्न करत असल्याचं दिसतंय. दोन हजार बावीस मध्ये पाकिस्तानचे लष्कर प्रमुख बनल्यापासून Asim Munir यांची ताकद प्रचंड वाढली आहे. भारताच्या ऑपरेशन सिंदूरमुळे पराभव झाल्यावरही मुनीर यांना फील्ड मार्शल म्हणून बढती देण्यात आली होती. तेव्हापासून त्यांनी पाकिस्तानातली सत्ता हळूहळू आपल्या ताब्यात घ्यायला सुरुवात केली आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान दोन हजार तेवीस पासून जेलमध्ये आहेत. त्यांना जेलमध्ये पाठवण्यामागे पाकिस्तानी सैन्याचा हात असल्याचा आरोप इम्रान खान यांच्या समर्थकांकडून नेहमीच केला जातो. हे सुद्धा महत्त्वाचं आहे. काही दिवसांपूर्वीच इम्रान खान यांची जेलमध्येच हत्या झाल्याची बातमी आली होती. मुनीर यांनीच कट रचून इम्रान खान यांचा काटा काढला असा दावा करण्यात आला होता. पण आता इम्रान खान जिवंत असल्याचं समोर आलंय. त्यांची बहीण उझमा खानुम यांना मंगळवारी इम्रान यांची भेट घेण्याची परवानगी देण्यात आली. इम्रान खान यांच्या सोबतच्या वीस मिनिटांच्या भेटीनंतर खानुम यांनी सांगितलं की इम्रान सध्या ठीक आहेत, मात्र जेलमध्ये त्यांचा प्रचंड मानसिक छळ होतोय. ते दिवसभर कोठडीमध्ये एकटे असतात, त्यांना कुणाशीही बोलण्याची परवानगी नाही. महत्त्वाचं म्हणजे आपल्या या अवस्थेला पाकिस्तानचे लष्कर प्रमुख जनरल Asim Munir जबाबदार असल्याचं इम्रान खान यांनी म्हटल्याचंही खानुम यांनी सांगितलंय. आता Asim Munir यांना आणखी ताकद मिळाली तर इम्रान खान यांच्यासोबत जे झालं तेच आपल्यासोबतही होऊ शकतं अशी भीती Shehbaz Sharif यांना आहे. त्यामुळं ते मुनीर यांना ताकद देण्याचा प्रस्ताव मान्य करत नसल्याचं आता बोललं जातंय. पण यामुळं मुनीर यांच्यासमोर विचित्र स्थिती निर्माण झाली आहे. लष्कर प्रमुख म्हणून त्यांचा कार्यकाळ संपलेला आहे, पण त्यांची सीडीएफ पदी नियुक्ती झालेली नाही. इकडे इम्रान खान यांचे समर्थकही मुनीर विरुद्ध आक्रमक झाले आहेत. इम्रान खान यांच्या अवस्थेला मुनीर जबाबदार असल्याचा आरोप करत त्यांनी मुनीर यांच्या विरुद्ध मोर्चा उघडलाय. यामुळं मुनीर आता दोन्ही बाजूंनी कात्रीत सापडल्याचं दिसत आहेत. शरीफ यांनी त्यांच्या सीडीएफ पदाच्या नियुक्तीला मान्यता दिली नाही तर मुनीर यांचाच गेम होऊ शकतो असंही आता बोललं जातंय. या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? शरीफ मुनीर यांच्या संघर्षामध्ये पुढे काय होऊ शकतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.